काय तरी आहे. नमस्कार सर्वांना. ह्या बघा आज बाण आणि मी निघालोय मेंढराकडं आणि अर्चना पण आता मागून येते या. तर आज बरीचशी लांब आम्ही मेंढरा घेऊन चारा निघालोय, कारण आता वाल झालते त्यामुळं मग शेतं काय मोकळीच नाही. तर शेतात आता सध्या कडधान्य पेरलेलं आहे कुठल्या शेतकऱ्यांनी, तर मग लांब लांब मेंढरा आपल्याला घेऊन जायला लागतं चारायला. तर आता इथं जरा था थांबलोय अर्चनाची वाट बघित. अर्चना मागून आली की मग निघायचे पुढं, कारण गवतातनं एक जण मध्ये, एक जण मागं पासारीला, एक जण मोरपला, असं असल्यावर मग बरं पडतं या. तर त्याची वाट बघित आम्ही थांबलो या, कारण गवता काढीत ना अर्चना पण लांब यायची, त्यामुळं मग ब्या पण वाटतंय. तर आता बाणायला एक गोनस जातीचा साप दिसला आणि मग इकडं कोकणात कांबळे म्हणतात, बरं त्याला गोनस असं म्हणतात.
गोनच म्हणजे तो कांबळ्या होता, म्हणजे माझा अजून अंग गाठा झालाय, मला बोलायचं सुचत नव्हतं मगाशी. गावतात असं चकाऱ्या होत्या गाड्याच्या, मोठ्या गाड्या गेलेल्या आपल्या इथं आता काम चाललंय बिल्डिंगची यांची, त्याच्यात चकाऱ्या पाडलेल्या होत्या मोठ्या गाड्याच्या, आणि त्याच्यातनं ते चाललं होतं. आणि एवढं दामाने चाललेलं मुंगीच्या पायाने, आणि माझा पाय टाकाय मी टाकीत होती गावात असल्यामुळे आधी दिसलंच नाही. आणि मग पाय टाकाय गेली तर तो पाय त्याच्यावर पडेल टाकाव का त्याच्या आड्याला घासून ठेवाव तेच कळत नव्हतं.
मी जायचो होतो पळत बघायला, परत तेवढ्यात मेंढरं झाली पुढं निघून. banai मध्ये ते लांड लांड जनावर banai म्हणली.
लांड पडली मी तिथंच आणि मग माघारीच पळाले.
दोन जा जाती जनावर, एक म्हणजे इकडं फुरसा म्हणतात, तो पण जरा असा काळा बांडा असतो, आणि इकडं कांबळ्या म्हणतात गोनस, तो पण विषारू जनावर इकडं असतात.
लय हुशार होती ते.
किंवा मग इकडं मनेर पण येतं, ते रात्रीचं निघतात. ह्या जनावरांची आम्हाला लयच भीती, इकडं गवता काडीमध्ये फिरायला लागतं. तर आता काय आपलं देवच पाठी आहे, आपली मेंढरं आहे आपलं असल्यामुळं जनावर पण पळून जाते रे. मेंढरातनं चाललं होतं ना.
मेंढरातनच चाललं होतं त्या, पण दमाने चाललेलं, त्याने काहीतरी खाला असेल म्हणून, नाही तर म्हणजे मला सुचलंच नाही.
हां हा
तुम्ही मग मोर मेंढर ताण मध्ये होतं, पण मला सुचाना काय, मी घाबरली होती.
<laughs> तर आता आपल्या देवच पाठीव, आता इलाज नाही.
का घाबरलेली?
आता या गवता काडीतनं फिरायला अजून गवत भरपूर आहे इकडं.
आता तुम्ही काल का ना रान मोर बघाय गेलो म्हणून त्या हिशोबाने चाललोय आता घेऊन दाड्याने.
हां
आणि जर बघाय नाही मोर गेलं तर मग दाडा वाटत नाही, असं वाटतं गावतंय का नाही, गावतंय का नाही. आणि मग जर नाही गावलं तर हाडामोड होती मेंढराची, मोर जाऊन माघारी आण. आणि जर गावलं तर मग समाधानच होती मेंढक्याची आणि मेंढ्याची बी.
हम्म आली का अर्चना?
बोलवायच्या का मी बोलू का मोर?
अर्चना आली का?
अर्चना पण लय गावता गाडीत नाही यायचं होतं, तर आमच्या सोबत आता वाघ्या पण आहे आणि खासदार पण आहे, दोघं पण आहेत.
खासदार येतोय का जातो माघारी?
<laughs> आता अर्चना आली त्यामुळं मग निघालो मोरं घेऊन मेंढर, कारण अर्चना पण माग गावता गाडीतनं बिया.
बोलू का? सरळ वाटाणे ना
हा सरळ सरळ गोडी कुठं का लावली
थोडी आहे का तिकडं?
मांडतात ना. हा बोल, हा सरळ वाटे बोल.
मोर वाले ना
वाघ आहे ना खासदार बाणाच्या बरोबरच आहेत. आता लांब मेंढरा घेऊन निघालो आम्ही आज, कारण आपल्या मेंढरा शरीरासाठी आपल्याला लांब लांब वन वन फिरायला लागते. भर मेंढरा पण चालली. पहिली चोप होती आमची मेंढराची याय जायची, एक दोन वेळा ऐकून गेलोय आम्ही मेंढरा घेऊन, त्या हिशोबाने चालले ताई. पूर्वीला इथं साखळीचा बांध आहे आणि इथं एक मावाचं झाड होतं आणि ते आज पण आहे, तर सगळं त्याकडे गावात आहे.
आता मावशी अजून जाय नाही दारात.
हा हे लय जुनं बाण आहे मावाचं झाड, मला आठवते असं एवढंच आहे. हा हा लहान असताना एकूण म्हणजे एक दहा वर्ष या टायमाला एकूण वाड बसायची, सगळी शेत होती. तर आता ह्याच्यातनं सगळे गवत झालते. हो हा पुलावणं नाही, खालनं बोलव, खालनं बाण आहे पोरं इष्टू काट्यावर द्या ना ठेव. लय गावात ना बाण आहे.
गावात बाई हा चाल पाय आहे.
जरा मागाच्या जनावरचे थोडे अंगामध्ये हेच भरले ना
हे माझं नुसतं हात पाय गाळते. हात पाय म्हणजे असं अंग लटलट कापते या.
ते.
ते काका तर ते पळून गेला असतं मोरनं तरी चाललं होतं, पण ते हळू चालल्यामुळे पाय पडला असता त्याच्यावर.
हम्म
कारण ते दमाने ना आपल्याला काय खाली माणूस मेंढ्या हाणता हाणता वर बी बघायला असं हुडहुड करायला लागतं ना वर बघूनच, खाली कोण बघतं एवढं.
हो ना. अच्छा पठाणा निघल्या बरोबर चालते रे वाट. आता काय काय ठिकाणी हाय असं मोकळं. अर्चना आहे मागा पासारी बाण आहे पळतीला बघ मोर म्हणजे अय मोर वाले साईडला टोच्या डाव्या साईडला खा वर लागून दाब. आली का मागली सगळी?
आले.
तुला वाटत होतं कंच्या वाटेने जावं नाही का मागाशी?
मग काय आणि आले दहा वाटाने.
डाव्या वाटाने आली ना बरोबर.
मग काय खरंच.
तुझ्यासाठी आम्ही पण थांबलो ना जरा तिकडे गडीवर.
मग काय खरंच त्या गावतानी कोणाकडे जाते तेच कळत नाही ना खरंच.
हं आज लांब मेंढरा घेऊन निघालो आम्ही चारायला. मेंढरा शर्टासाठी लय आपल्याला संघर्ष करावा लागतो. त्यांना चाऱ्या पाण्यासाठी लय अगदी पायामध्ये अगदी भिंगरी घालायला लागते.
आज काय काय ठिकाणी नवीनच वाटा पण पाडायची आहे, त्यामुळं चाललो तिघ जण मेंढराकडं. किसन हाय बिराडाव. तर ह्या वावरात पण यंदा काय भात लावला नाही आम्ही. ह्याच्यामध्ये दरवर्षी बसायचो, पण या वर्षी काय भात नाही लावला. होय बा नाही हे वावर आपल्या बसायचंच आहे.
हा आहे ना.
हा ना, इथं आपण बसलेलो आणि हे वरची डाळ बनवली माहिती आहे ना?
हा बनवली की यावर.
आ ह्या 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 आंब्याखाली काय काय बनवलं होतं
त्या आंब्याखाली दोडक्याची चटणी बनवली होती तिथे.
ह्या आंब्याखाली तर सगळं म्हणजे आम्ही हिंडलेलो फिरलो. कुत्रे काय बघितलं
बुईसाचा
बोईसाचा का इकडं उंदीर मामाला बोईसाचा म्हणते तिथं. यंदा इकडं म्हणजे लय पाऊस पडला कोकणात आणि मग ते रोप नाही राहिले राब.
इकडं बुईसाचा बुईसाचा हेरच र.
<laughs> बोईसाचा वाघ हेरत हेरतोय. आता ह्या मेंढर म्हणजे आज आम्ही एकदम लांब घेऊन चाललोय आणि चाललोय आता बोलत चालत गप्पा मारीत. पहिल्या काय तर आमच्या जुन्या पावल खुणा एवढा अर्चनाला आणि बाणाला एवढा माहिती नाही, कारण लग्नाच्या नंतर त्या इकडं आल्या, त्याच्या अगोदरचं मला माहिती आहे लहानपणापासून. दुई साईडने गावात आहे अजून काय तरी आहे. डुकर का काय डुकर का काय लय जोरात पळाला.
डुकरच असन, चला गावात असन डुकरच असन, बोलवा.
आ हा ना, दुई साईडला गावात आहे. मी पण घाबरलो नाही काय की बाणा लय जोरात निघाले रात.
हा लांब जायचं आहे ना,
<laughs> आज म्हणजे आम्ही फार एकदम कर्नाळ्या डोंगराच्या किल्ल्याच्या जवळ जाणार आहे. तिथून आपल्याला त्या डोंगराची कणी दिसल.
लांब गेल्या मोर मध्ये हो घसारली बाया. मागा चल, दम पण लागला नाही, बरंच उशीर झालं चालतोय आम्ही. आहे का वाट?
आहे जरा थोडं थोडं काल आलो होतो ना
हो चालता येईना मला गावतात
इकडे बसा आलतो पुढे.
शिकून होय.
हा
मीडिया पाय तोडावते ते माझा.
ये पुढे ये पुढे
हुड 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 पाय दिला वानव माग्या दम तू तरी नाही भाई, मला चालायला नाही जमत बरं. पाय गुत्त्यात येते याला याच्यात गावतात ना यालात ना.
पायाला पण कापलं गावात
कापलं का?
पुढं चाललं की कापत्या बाराच्या गाडीची.
कापतोय म्हण.
उकाडलं रे बाबा आज.
किती लांब आलो आपण?
लय लांब दोन तास झालं चालतो या.
हा ना, तीन किलोमीटर तर झालं असेल बघा.
जास्त झालं असं, जास्त झालं असं नाही.
हा
येडा आहे ना, येड्या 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 चाललोय ना.
अजून पुढे जायचं.
मेंढ्या मेंढ्या सुद्धा माणूस सोडित नाही तर. हा हा पाय तोडावते उलट. आता मी गावतात शिरायचं ना.
हा नाही, आता हाय वावर लागते.
लावलंय वावर नाही लावलं.
एक लावलं आणि एक नाही लावलं.
त्याच्या मोरचं काय केलं काकडीच्यात?
यात हाय तो वाली
वाल केलं यंदा, यंदा नाही लावत वाटतं काकड्या.
सगळं सगळं काढलं. मी लय फिरलोय पण दोन तास बघितलं.
इकून ना
हा म्हणजे काय वाल गेली तिकडे, काय मोकळं इथं
ही पाऊल वाट बरी राहिली होता.
होते वाटत.
हुडहुड पाय तुडावते मेंढ्या बी.
मेंढरा पण लांब घेऊन आलो इकडं आम्ही.
चालला बाई आई.
<laughs>
आ आता घरी चालला का? हा का जेवायला?
अर्चना दमली असेल,
जेवण नव्हतं आणला का?
दमले ना.
पाणी बिणी प्यायचंय का?
पाणी आणलं आता मी.
आणला होता का? होय.
निघाला आता घरी. इथं आदिवासी वाडीमध्ये राहते ते आता आमच्या ओळखीची इथं.
हा मग काय, पाणी प्यायचे हो तुम्हाला?
हा पेतो की.
पाणी लय तहान लागली होती बाबा.
हो ना, अर्चना तर दमली बसली लय. अर्चना लांब आलो मेंढर घेऊन.
मग काय,
ही झाड सांभाळा, तुकट्या साईडला फणसाचे झाड आहे काय तिकडं पडायला तर लय काजू आंबा लावले ते
हम्म
मी काल बघितली.
काजूची झाड ना, गावठी केळी बघा.
हा कुठे रे ही बारकी ना.
हो गावरान केळी.
हम्म.
पाणी प्याय तुम्ही.
हा हा मस्त बाकी आता मेंढराला इकडं वाय जरा आलोय आम्ही मेंढरा घेऊन, तर चांगला चारा आहे भेटलं. अजून इथून पुढं जायचे,
हा अजून किती लांब जायचं?
बरंच लांब जायचं.
धबधबीपर्यंत.
हा
हा हो.
इथं मी कुठं तरी अवस्था होता ना रे इथं इथं
हे काय इथं आता
ती इथं ती व्हिडिओ आहे ती. हा
हाय बघितली का ते? त्यांनी आम्हाला काहीतरी नाश्ता दिला होता.
पोहे दिल तर
हा पोहे बरोबर.
मेंढी कापलेली.
गावातले दादा आहेत आपल्या,
हा त्या
हा.
तर ओळख आहे त्यांची ना आमची, पण ते म्हणतात तुम्हाला दररोज बघतो आम्ही.
मेंढरा काय
दादा इथं आज घर होता ना दादा इथं मोठा कुठंतरी.
होता ना तिथं होता.
होता वरती
मग आता दिसतो.
आता नाही.
जम डुकर आहेत का काय गवतामध्ये काय कळत नाही. आता मेंढरा घेऊन आम्ही आलो ना, दोन ठिकाणी धावली म्हणजे दिसतच नाहीत.
हा डुकरा डुकर डुकरा डुकरा डुकर
नुसतं असा गावात नुसता पाडीत जातात.
डुकरा
आणि मी पण घाबरलो,
हा <laughs> मेंढरा पण घाबरलेले.
नाही डुकरा.
मेंढरा पण घाबरली, कुत्री पण घाबरली. निघायचं ना आता पुढं.
हा आता मोर आहेत ना मावर.
वा ठर ठर हाय तर बरोबर. वा वा.
हे का बरं वाट वाच पडले ते चावर जीव चावर नाही काय पांघराचं झाड, पांघऱ्याचं झाड
हा हा हारगुड पांगार या कोकणातल्या गवनी किंवा पांदन रस्ता म्हणतात.
पांदन, त्या पांदने करवंदाची झाड आणि ह्याची चिंचेची झाड, पुन्हा हे काय याला म्हणायचं, हे बी हे बी खायचं, ह्याची तेच की त्याची फळं लय भारी लागतात खायला.
हा रानमेवा आहे. अगदी इथं पांदन एकदम नागमोडीत झाली. हा गावामध्ये गेलो होतो जरा, बाणाय अर्चना म्हणली जरा आपल्याला काहीतरी खायला घेऊन या. तर मस्त बाकी गरमागरम भजी पाव आणलाय, कांदा भजी आणली ते. तर गेलो होतो वडापाव आणाय, पण वडापाव भेटलाच नाही, दोनच वडापाव भेटलं आणि मग बाकी कांदा भजी घेतली ते. तर आज सकाळी काय त्यांना भाकर बांधून आणायला भेटलीच नाही, कारण मेंढरा लवकर उठले आणि मग आम्ही डायरेक्ट आलो. तर आता भूक लागली, तर गेलो होतो गावात आणि आता गावातनं चाललोय मेंढराकडं. एका हातगाडीवर मस्तपैकी वडापाव, हातगाडी आहे तिथं वडापावची, आणि मग तिथनं भजी आणली ते. रानामध्ये आल्यावर भूक पण लागते. सकाळी लवकरच जेवलो आम्ही आणि मग आता भूक लागली. तर मग पाण्याची बाटली आणली भरून, एक एक पाण्याची बाटली आणली आणि मग आणलाय थोडा आम्हाला खायला. आता म्हणलं मेंढरा बरोबर तुम्ही खुणाव आणल्या.
हा आणली पण गावलं का पाणी खायला काय गावलं?
हा गावलं गावलं. खायला वडापाव संपलं होतं, दोनच राहिलं होतं.
हा आणि मग
मग भजी दिली काढून जरा गरमागरम.
होय असं झालं का?
हां दोनच आणले वडापाव, मग बाकीची भजी आणली ते चांगली चरली नाही कोण मेंढर.
बरं झालं. हा करली ना.
ठीक आहे, समोरचा डोंगर दिसतोय, ह्यो कर्नाळा किल्ल्याचा अलीकडच्या साईडची कणी आहे आणि याला पडेल साईडला कर्नाळा डोंगर आहे कर.
बाण आहे हा ना होय.
हा हा ना मग चरून
ताट पण आणली वाटतं.
दिली म्हणलं दोन तीन लाख तरी आम्हाला डिस दिलं ते.
होय
भूक लागली होती ना.
लागायची आता.
हा ना ते पण बंद करायला लागलं होतं दुकान.
हा
मग म्हणलं वडा वडापाव संपले ते म्हणले, मग भजी दिली लगेच गडबडीत काढून. अर्चना मेंढर पण आता चांगली उभी राहिली
हा मेंढ्या बी मस्त उभ्या राहिल्या ते जरा चरून. काय ती चटणी?
ती आपल्या गोड चटणी.
होय मग वागू
तिखट पण टाकू थोडे यात. हं
दुसरी बी आहे का चटणी?
आहे थोडं टाकू यात.
हा
यो खासदार यो चल यो
मग त्याला नंतर देऊ, तो नाही येणार घ्यायला, तो येणारच नाही, ते लय आबरूच आहे.
यो खासदार यो.
करा सुरुवात आणि काय मग.
मस्त बघ कांदा भजी
कशी काय अर्चना?
मस्त आहेत.
कशी काय banai कांदा भजी?
मस्त आहे चटणी तर लय भारी आहे हो. गोड चटणी लय मस्त लागते ती, त्यात आंबाट पण आहे आणि गोड पण आहे.
मेंढरा उभी राहिली होती चांगली. कसं काय अर्चना, बरं आहेत ना?
बरे आहेत.
सकाळ तर अर्चना मागून पळत आली. सकाळी काय जेवलंच नव्हतं आपण बरोबर नाही
हा.
रानातला रान मेवा भेटला या.
भेटलाच का?
हा
काय नाही करवंदा का दाम नाही का?
हा लय गोड लागतात गुळच्यात. करवंदा बस ना बारीक असत, काय काय करवंदा बी असे असतात, बी असतात तसंच.
त्याचे काय बारके झाड आहेत काय मोठाली इथं आता सुरुवातच झाली की काय.
हम्म काय काय बारके काय काय मोठाले असतात का?
हम्म काय काय नाही बारकाली असते तिला एकदम तोंडात घालायची दहा बारा.
काय
काय इकडं पण आहे
लय भारी लागतात.
वा गो.
मी नाही बरं झालं ना
हम्म
आता फिरवायच्या मागाय रान शेंड्याला दडकून.
हा ना
ह्या तर वर बी आपण बसलोया ह्या जंगलात,
हा हा नाही इथं एक खोंड आहे बारक,
ह्या खोंड्यात बसलोया.
असे खोंडे खाली उतरलेली इथं आणि त्याच्यामध्ये खाचर इथं अशी बारकाली.
आलेल्या वाटेने बोलवायचं, बोलू का?
हा जरा जरा मागं सोडून थांब ना, लवाळा खाऊ ना.
या मग मोर.
आता आम्ही दिवसभर मेंढर चारली आणि निघालोय माघारी. तर आता थोडा थोडा पुढचा पण परा पडायला लागलाय अंधार. तर आज अर्चना banai आम्ही मेंढर घेऊन लांब गेलो होतो तिकडं कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी आणि आता इथं आलोय जवळजवळ. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.